हे बघा, उन्हाचा एकूण सगळा हे बघितला तर थोडासा आवाजाला एकूण त्रास झाल्याचं मला असं समजलं आणि त्यामुळे फक्त एखाद दिवसाचा हा आराम करावा लागणार आहे. आणि माझ्याकडेच याच्या आदरणीय साहेबांची सभा होती, परंतु या पद्धतीनं जो उन्हाचा त्रास आहे हा अनेकांना होतो आणि त्यामध्ये सातत्यानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दिवसाला 3-3, 4-4 सभा घेत MAHARASHTRAभर ही जी धावपळ करतात, त्यामुळे एखादा दिवस हा आराम करावा लागेल आणि तो एखादा दिवस आराम झाला की पुन्हा पवारसाहेब त्याच ऊर्जेनं आणि त्याच ताकदीनं पुन्हा MAHARASHTRA पिंजून काढण्यासाठी सज्ज होतील.
साहेबांची सभा म्हणजे प्रत्येक मतदारांमध्ये एक चैतन्य निर्माण होतं असा एक हे आहे. मग आपली सभा होत नाही तर थोडं हे होत आहे का?
हे बघा, या काही गोष्टी ज्या आहेत या मी स्वतः पाहतोय. म्हणजे आज ही माझी स्वतः मी पाचवी सभा केलेली आहे आणि पाचवी सभा केलेली असल्यामुळे या सभा करताना काय धावपळ होते, काय उढाताण होते हे आपल्याला मला जर समजू शकत असेल तर प्रकृती स्वास्थ्यामुळे अस्वास्थ्यामुळे साहेबांची एक सभा रद्द झाली, पण मला वाटतं म्हणजे मला याची खात्री आहे की त्यानंतरच्या सगळ्या ज्या सभा आहेत त्या तेवढ्याच दिमाखानं आम्ही आणखी दुपटीनं करू. त्यामुळं लगेच विरोधकांनी खुश होण्याचं कारण नाही. आणि मुळात आमच्याकडे विरोधक जे आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुळात तेच डमी उमेदवार असल्यामुळे आणि ते कदाचित आता माघारीच्या विचारात असतील, कारण त्यांनी मला आव्हान दिलं होतं की 15 वर्ष शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं त्यांना निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं होणारे प्रश्न त्यांनी विचारले, याचा पुरावा दाखवा. मी पुरावा दाखवला आहे आणि आता माननीय महोदय त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सबमरीन म्हणजेच पाणबुडी हा जर विषय असेल आणि जर माजी खासदार म्हणायला लागले असतील की माझा काय पाणबुड्या बनवण्याचा व्यवसाय आहे का, तर मला वाटतं की या पद्धतीनं कुठेतरी शब्द फिरवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे त्यांनाही थोडासा अवधी मिळेल. पवार साहेबांची सभा रद्द झाल्यामुळे त्यांनाही थोडासा सावरण्यासाठी अवधी मिळेल. माघार केव्हा आणि कशी घ्यायची हे ठरवण्यासाठी त्यांना अवधी मिळेल.